श्रीस्वामीसमर्थ स्वामींच्या आगमनाने सर्व दुःख दैन्य चिंता पळून जातात. पण कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत फिरकवते, काही क्षण हवेत पण असते. ते हसत असतं, कारण त्याला माहीत असतं मला कोणीतरी वाचवणार आहे. तोच विश्वास तुमच्या तुम्ही स्वामींवर ठेवायला हवा. कधी कधी वाटतं की हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आहे असं अशक्य करतात. पण स्वामी स्वामींना ह्या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी आपल्याला तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा विश्वास त्यांच्यावर विश्वास पाहिजे. स्वामी, तुझ्या अगोदर कोणी नव्हते, तुझ्यानंतर कोणी नसेल. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझा श्रद्धा भक्ती कायम असणार आहे. तुम्ही माझ्यावर जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही करून घ्या. श्रीस्वामीसमर्थ.